नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण पुण्याला चाललेलो आहोत आणि जाता जाता चालत जाताना व्हिडिओ बनवावं म्हणलं तर आपल्याकडे गाडी आहे बुलेरो. ही गाडी आहे पॅसेंजर चाललेली आहे. आता आपल्याला वंदे भारत एक्सप्रेसचा पण नजारा बघायला मिळणार आहे. निजामाबाद पॅसेंजर आहे. ही गाडी लातूर मार्गे जाते आणि गाडीनं टर्न घ्यायला सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, वंदे भारत एक्सप्रेस आलेली आहे. सोलापूर मुंबई वंदे भारत सुपरफास्ट एक्सप्रेस ही सहा बावन्नलाच कुर्डवाडीत येते, अगोदर येते. बावीस दोनशे सव्वीस असा गाडीचा नंबर आहे. कुर्डुवाडीमध्ये दोन नंबर प्लॅटफॉर्मवर गाडी आलेली आहे. हे जी गाडी चालली ते दोन नंबरच्या प्लॅटफॉर्मवर जाते आणि रोज गाडी त्याच प्लॅटफॉर्मवर असते. मित्रांनो, ही न्यू बोलेरो आहे आणि ही गाडी घेऊन आपल्याला आता पुण्याला जायचं आहे. मित्रांनो, नर्सरी किती छान आहे बघा की. तुम्हाला शोची झाडे भेटतेली. त्याच्यानंतर भरपूर प्रमाणात झाडं आहे ती. हा गुलाब आहे ना लाल कलरचा, एकशे चाळीस रुपयाला आहे आणि ह्याची कुंडी जरा मोठी आहे. ही ते कोरपड आहे, पण आपल्या ग्रामीण भागामध्ये कोरपड ही कुठे पण मिळून जाते, आपल्या घरी सुद्धा आहे.
मित्रांनो, हे हॉटेल आहे ना, ते शिवार नॉनव्हेज आहे. हे hotel Pune Solapur highway number sixty फाईव्हच्या कडेला आहे. आणि ह्या हॉटेलचं वैशिष्ट्य असं आहे की इथे भरपूर गर्दी असते. मच्छी तवा असेल, मच्छी फ्राय असेल, चिकन असेल, मटन असेल, त्यासाठी हे हॉटेल फेमस आहे. आणि हे हॉटेल भिगवण सोडलं की तीन किलोमीटरवर आहे आणि टर्निंग पॉईंटवरती हे हॉटेल आहे. फेमस हॉटेलपैकी ह्या हॉटेलचं नाव चर्चेमध्ये असतं सगळीकडेच. मित्रांनो, किती पाऊस आहे बघा. मित्रांनो, पुण्याचा दौरा झाला सकाळपासून, चारशे किलोमीटर ड्रायव्हिंग झाली आणि आता आपल्याला चालत घरी जायचं आहे दोन किलोमीटर. पुण्याचा दौरा आणि पाऊस हे दोन्ही विषय झालेले आहेत आणि आता बघत बघत आपण एका अर्ध्या तासात जातोय.